भिंतीवरचे हाताचे ठसे. ही गोष्ट आहे एका मुलाची, जो आपल्या वयस्कर वडिलांना समजून घेत नाही. पण वेळ उलटत जाते, आयुष्य त्याला तिथेच घेऊन जाते ज्या वळणावर त्याचे बाबा होते. आणि जेव्हा तोच अनुभव स्वतःच्या जीवनात येतो, तेव्हा पश्चात्ताप आणि पश्चात्तापातून आलेली समज त्याला खऱ्या प्रेमाचं आणि माफ करण्याचं बळ देते. ही कथा फक्त एका घराची नाही, तर अनेक घरात घडणाऱ्या त्या शांत वेदनेची आहे, जी आपण लक्षात घेत नाही. ही गोष्ट शेवटपर्यंत जरूर ऐका आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आई-वडिलांच्या भावनांचा सन्मान करूया, कारण उद्या त्याच जागी आपण असणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. श्री स्वामी समर्थ कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण होत अशी श्री स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. बाबा वय झाल्याने तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालायचे. ते जिथं जिथं भिंतीला हात लावत त्या ठिकाणाचा भिंतीचा रंग पुसट व मळकट होई. ते पाहून माझ्या बायकोच्या चेहऱ्यावरचे भाव बदलत असताना मी बघत होतो. त्या दिवशी बाबांचं डोकं दुखत होतं म्हणून कोण जाणे त्यांनी डोक्याला कोणते तरी तेल लावले होते. त्याच तेलकट हाताने भिंतीला धरून चालल्याने हाताचे ठसे भिंतीवर उमटले. ते पाहून बायको माझ्यावर जाम भडकली. मला पण काय झालं कोणास ठाऊक, मी पण तडकन उठून बाबांच्या रूममध्ये जाऊन म्हणालो की, बाबा भिंतीला हात न लावता चाला ना, तुमचे हात लागून त्या किती घाण होत आहेत. माझा आवाज जरा उंच झाल्यासारखा मला वाटलं. 80 वर्षाचे बाबा एखादा लहान मुलगा जशी चूक झाल्यावर गप्प बसतो, जसा चेहरा करतो तसा करून मान खाली घालून गप्प बसले. छे, हे मी काय केले, मी असं नको म्हणायला पाहिजे होतं असं मला वाटायला लागलं होतं. माझे स्वाभिमानी बाबा तेव्हापासून मौन झाले. त्यांनी भिंतीला धरून चालणं सोडून दिलं. पुढे 4 दिवसांनी ते असंच चालत असताना तोल जाऊन पडले. त्यांनी अंथरूणच धरले आणि पुढे 2 दिवसांनी त्यांनी या जगाची यात्रा संपवली. भिंतीवरच्या हाताचे ठसे पाहून मला माझ्या छातीत काहीतरी अडकल्यासारखं वाटत राही. दिवस उलटत राहिले. माझ्या बायकोला घर रंगवून घ्यावे असे वाटू लागले. पेंटरसुद्धा आले. माझा मुलगा जितूला आजोबा म्हणजे प्राणप्रिय. भिंती रंगविताना आजोबांच्या हाताच्या ठशांना सोडून भिंत रंगविण्याचा हट्टच त्याने धरला होता. शेवटी ते रंगकाम करणारे म्हणाले, सर काही काळजी करू नका, त्या ठशांच्या भोवती गोल करून छान डिझाईन काढून देतो, तुम्हालाही ते आवडेल. शेवटी मुलाच्या हट्टापुढे काही चालले नाही. पेंटरने ठसे व्यवस्थित ठेवून भोवतीने सुंदर डिझाईन करून दिले. पेंटरची आयडिया घरातील आणि घरी येणाऱ्या पाहुणे मित्रमंडळींना सगळ्यांना आवडली.
ते या कल्पनेची खूप स्तुती करून जाऊ लागले. आता पुढे जेव्हा भिंती रंगवण्याचे काम होत गेले, तेव्हा त्या हाताच्या ठशाभोवती डिझाईन बनवले जाऊ लागले. सुरुवातीला मुलाच्या हट्टापायी हे करत राहिलो, तरी आमचंही समाधान होई. दिवस, महिना, वर्ष पुढे सरकत चालले. मुलगा मोठा होऊन त्याचं लग्न झालं. तसा मी माझ्या बाबांच्या स्थानावर येऊन पोचलो. बाबांच्या एवढा नसलो तरी 70ला येऊन पोचलो होतो. मलाही तोल जाऊ नये म्हणून भिंतीला धरून चालावंसं वाटू लागलं व मला आठवू लागलं, किती चिडून बोललो होतो मी बाबांना. म्हणून चालताना भिंतीपासून थोडं अंतर ठेवूनच चालू लागलो. त्या दिवशी रूममधून बाहेर पडत असताना थोडासा तोल गेल्यासारखं झाल्याने आधार घेण्यासाठी म्हणून भिंतीकडे हात पसरणार तोच मी माझ्या मुलाच्या मिठीमध्ये असल्याचं मला जाणवलं. अहो बाबा, बाहेर येताना भिंतीला धरून यायचं ना, आता तुम्ही पडता पडता थोडक्यात वाचला. मुलाचे वाक्य कानावर पडले. मी जितूच्या तोंडाकडे पाहत राहिलो. त्याच्या चेहऱ्यावर चिंता होती, पण राग नव्हता. जवळच्या भिंतीवर मला बाबांच्या हाताचे ठसे दिसले. माझ्या डोळ्यांपुढं बाबांचं चित्र उभं राहिलं. त्या दिवशी मी ओरडून बोललो नसतो तर बाबा अजून जगले असते असे मला वाटू लागले. आपोआप डोळ्यामध्ये पाणी साचले. तेवढ्यात 8 वर्षाची नात धावत आली. आजोबा, आजोबा, तुम्ही माझ्या खांद्यावर हात ठेवून चला, असं म्हणत ती हसत हसत माझे हात आपल्या खांद्यावर घेऊन निघाली. हॉलमधील सोफ्यावर बसलो असता नातीने आपलं ड्रॉइंग बुक दाखवलं. आजोबा, आज क्लासमध्ये ड्रॉइंग परीक्षा झाली होती, त्यामध्ये मला पहिलं बक्षीस मिळालं, असं ती म्हणाली. हो का, अरे वा, दाखव बघू कोणतं ड्रॉइंग आहे, असं म्हटल्यावर तिने ड्रॉइंगचं पेज उघडून दाखवलं. भिंतीवरच्या बाबांच्या हाताचे चित्र आहे तसं काढून भोवतीने सुंदर नक्षी काढली होती आणि म्हणाली, टीचरनी हे काय आहे म्हणून विचारले. मी सांगितले, माझ्या बाबांच्या आजोबाचे हाताचे चित्र आहे. आमच्या घरच्या भिंतीवर हे चित्र कायमच कोरून ठेवले. टीचर म्हणाल्या, मुले लहान असताना भिंतीवर रेघोट्या, हातपायाचे चित्र काढत राहतात. मुलांच्या आईबाबांना त्यांचं कौतुक वाटतं, त्यामुळे मुलावर त्यांचं प्रेमही वाढत राहतं. टीचर आणखी म्हणाल्या, आपण पण वयस्कर आई-वडील, आजी आजोबा यांच्यावर असेच प्रेम करत राहायला पाहिजे. त्यांनी व्हेरी गुड श्रिया असे म्हणून माझे कौतुक केले. श्रिया म्हणजे आमची नात. गोड गोड बोलत राहिली तेव्हा माझ्या नातीपुढे मी किती लहान आहे असे मला वाटू लागले. मी माझ्या रूममध्ये आलो, दरवाजा बंद केला आणि बाबांच्या फोटोपुढे येऊन मला क्षमा करा बाबा असे म्हणत मन हलकं होईपर्यंत रडत बाबांची क्षमा मागितली. तुम्ही पण आईबाबांच्या जागेवर जात आहात, त्यांच्या जागी तुम्ही असणार आहात. तुमचा प्रवास हा वयोवृद्ध आणि निवृत्तीच्या दिशेने मार्गक्रमण करीत आहे. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.
हे कदापि विसरू नका.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.